श्रीमन महागणाधिपतये नमः. मनातलं. जय गणेश वाचक हो. तू सुखकर्ता आणि गूढ त्रिशुंड गणेशाचे या दोन दर्जेदार आणि संग्राह्य कॉफी टेबल बुकच्या यशस्वी प्रकाशनानंतर VastuRahasya प्रकाशन घेऊन येत आहे नवनवीन प्रयोगांनी साकारलेलं, नवीन पिढीलाही अगदी आपलंसं वाटावं असं आगळं वेगळं कॉफी टेबल बुक विठ्ठलवारी आनंदयात्रा. या साहित्यिक यात्रेची प्रेरणा अर्थातच मला माझ्या घरातून मिळाली. मी मूळचा वारकरी संप्रदायाचा. घरात चालणारा नित्य हरिपाठ, रोजचे ज्ञानेश्वरी पठण, एकादशीची व्रतवैकल्य आणि पायी वारीची परंपरा यामुळे नामाची गोडी नकळत्या वयापासूनच लागली. देव्हाऱ्यातील विठ्ठल रखुमाई आणि अंगणातील तुळस यांना आईबापूंनी जीवापाड जपलं. विठू माऊलीवरील अपार श्रद्धेच्या बळावरच जीवन प्रवास सुकर झाला. प्रत्येक संकटकाळी पांडुरंगाचा धावा, प्रत्येक कसोटीचा क्षण ही पांडुरंगानेच घेतलेली परीक्षा, प्रत्येक आनंदाचा क्षण हा त्याचाच कृपाप्रसाद, याचबरोबर आयुष्यातील असंख्य अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं त्या पांडुरंगालाच माहीत. त्यालाच आपली काळजी हा दृढ विश्वास आणि मग आषाढी कार्तिकेला त्याला याची देही याची डोळा पाहण्याची आस. सारा भार पेलणाऱ्या त्या पांडुरंगानेही कधीच आमची निराशा केली नाही आणि देव्हाऱ्यातील ते सावळे मायेहूनही मवाळ रूप आपलेसे झाले. त्यावर मन जडलं ते कायमचंच. समस्त विठ्ठल भक्तांच्या याच भावभूमिकेतून, पांडुरंगाविषयीच्या त्यांच्या निखळ प्रेमातून, उत्कट श्रद्धेतून रंगतो भगवत भेटीचा अलौकिक, अद्भुत, एकमेवाद्वितीय असा सोहळा वारीच्या माध्यमातून. आषाढातील कृष्णमेघ आकाशात दाटीवाटी करू लागले की वारकऱ्यांचे मन माऊलीच्या भेटीसाठी व्याकुळ होते. खाच खळग्यांतून, ऊन वारा पावसातून पायी क्वचित अनवाणी माऊलीचा धावा करीत त्यास आलिंगन देण्यास आसुसलेले वारकऱ्यांचे बाहू आणि डोळ्यात प्राण आणून आपल्या लेकरांना कवेत घेण्यासाठी पंढरीच्या वाटेवर डोळा लावून तिष्ठत उभी असलेली विठू माऊली. माय लेकरांची ही हृदय भेट, एक अनुपम मिलन सोहळा. वारी संपन्न होऊन पांडुरंगाला भेटेपर्यंत वारकरी स्वतः शरीराने पांडुरंग होतोच, पण मनानेही पांडुरंग होतो. हे अंतर्बाह्य कायापालट करण्याचं साधन म्हणजे वारी. वारी अनुभवताना देह पंढरीत आत्मरूपाने नांदणाऱ्या पांडुरंगाचा साक्षात्कार होतो.
प्रत्येक वारकरी पांडुरंग होतो, माऊली होतो. प्रत्येकाच्या देहरूपी पंढरीत वाहते भावभक्तीची भीमा आणि तिच्या काठावर अनुभवता येते दया, क्षमा, शांतीचा मेळा. कारण इथे संत संग लाभला आहे. म्हणूनच वारी म्हणजे केवळ गर्दी आणि गदारोळ नाही, तर कायारूपी पंढरीची वारी घडवून आत्मरूपी पांडुरंगाचं दर्शन घडवणारी ही अंतर्यात्राही आहे. वारी ही समूहानी होते, तरीही हा प्रवास, ही अनुभूती ज्याची त्याची प्रत्येकाची विशेष असते. म्हणूनच प्रत्येक जीवाने आयुष्यात एकदा तरी वारी जरूर अनुभवावी. भूवैकुंठ पंढरपुरी क्षेत्री आषाढी कार्तिकी वारीला लाखोंच्या संख्येने वारकरी संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारत आणि भारताबाहेरूनही सहभागी होतात. सर्व भौतिक सुख असूनही वारकरी ऊन, वारा, पावसात जवळजवळ 250 किलोमीटर पायी वारी का बरं करतात? तर ही त्यांच्या परमश्रद्धेय संतांनी अनुभवलेली विठ्ठलाची वारी आहे. म्हणूनच हरिनामाच्या जयघोषाबरोबरच ज्ञानोबा, तुकाराम हा गजरही आसमंतात घुमत असतो. कोणतेही निमंत्रण, आयोजक, प्रायोजक अथवा जाहिरात नसलेली वारी केवळ लोकाश्रयावर चालते. वारीत विश्वव्यापक भक्तिभावामुळे भेदाभेदाचे वाद संपतात. समता, माणुसकी आणि सेवाभाव हातात हात घालून असल्याने वारकरी मीतूपणाचे काटे तुडवीत अत्यल्प भौतिक गरजा अंगीकारून विषय विकारांचे दगड धोंडे बाजूला सारीत परमार्थाची वाटचाल करतात. येथे गर्भश्रीमंत आणि गरीबातला गरीब, विचारवंत आणि अशिक्षित, उच्च नीच, स्त्री पुरुष सारे एकाच जनप्रवाहात तेवढ्याच श्रद्धेने एकत्र येतात, नव्हे एकरूप होतात. वारीत जातीभेद वर्णभेदाला थारा नाही. महाराष्ट्रातील संतांची मांदियाळी पाहिली तर नरहरी सोनार, सावता माळी, गोरा कुंभार, नामदेव शिंपी अशा साऱ्यांनी विठू माऊलीला आळवले. या साऱ्या संतांचं बोट धरूनच आजही वारकरी पांडुरंगाची आळवणी करतात. विठ्ठल चरण स्पर्शाने, मुखदर्शनाने इतकंच नव्हे तर केवळ मंदिराच्या कळस दर्शनानेही धन्य होतात आणि नवीन ऊर्जा घेऊन प्रपंचात परततात. हठयोग, कर्मकांड, कठीण व्रतवैकल्ये, ग्रंथपारायणे, तत्वज्ञान चर्चा असे मार्ग आचरणे कठीण वाटणारा फार मोठा समाज या मार्गात आपसुकच आला आणि प्रपंचात राहूनही आचरता येणारा हा सुलभ भक्तिमार्ग जनसामान्यांपर्यंत पोहोचला. सध्याच्या काळात वारीचा आवाका हा वारकरी संप्रदायापुरताच मर्यादित राहिलेला नसून ही यात्रा आता अनेकांच्या मनातही घर करू पाहत आहे. अनेकांच्या मनात वारी करण्याची सुप्त इच्छा असते. वारीविषयक उत्सुकता तर असतेच, पण मनात अनेक प्रश्न, गैरसमज असतात. सर्वसमावेशक अशा वारीचं व्यापकत्व जाणून घेण्यासाठीच आमची या साहित्यरूपी दिंडीची ही विठ्ठलवारी आनंदयात्रा.
यापूर्वी थोर संत, वारकरी संप्रदायाचे अभ्यासक, अनेक कवी, साहित्यिक, विचारवंत, कलाकार यांनीही साहित्यरूपी वारी केली आहे. या थोर व्यक्तिमत्वांनी भक्तिमय केलेल्या मार्गावरून चालताना जबाबदारीची पूर्ण जाणीव होती. विठ्ठलवारी आनंद यात्रेची दिंडी घेऊन निघताना विदुषी डॉक्टर सुलभा कोरे यांनी प्रमुख संपादनाची जबाबदारी स्वीकारली आणि काहीही हातचं न राखता ती निभावलीही. वारीचे विविध पैलू वाचकांसमोर साकार करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. उगमाकडे एखाद्या जलधारेच्या रूपात असणारा लहानसा प्रवाह उत्तरोत्तर वृद्धिंगत होऊन त्यास नदीचं स्वरूप आणि नंतर नदीचं महानदीत रूपांतर व्हावं, अगदी तसंच या साहित्य दिंडीने विशाल रूप धारण केलंय. ते ज्ञानमार्गातील, भक्ती मार्गातील, कलेच्या प्रांतातील ज्येष्ठ अभ्यासक, साहित्यिक, विचारवंत, लेखक, कवी, छायाचित्रकार, चित्रकार यांच्या योगदानामुळे, सहकार्यामुळे हे सारे या दिंडीत जोडले गेले. आपल्या विचारधारांची, कलाविष्कारांची, कल्पना विलासाची पालखी घेऊन. या यात्रेचा कळस म्हणजे वाचकांना ही अक्षरयात्रा वाचनाबरोबरच दृकश्राव्य माध्यमातून सहज अनुभवता येईल. कारण पुस्तकांमध्ये अनेक तज्ज्ञांचे विविध विषयांवरील व्हिडिओज तसेच प्रत्येक लेखाचे अभिवाचनही QR कोडच्या माध्यमातून सुश्राव्य रूपात ऐकता येईल. यामुळे वयोवृद्ध, व्यस्त दिनचर्या असणारे तसेच तरुणाईलाही या यात्रेचा अनुभव घेता येईल आणि या आनंद यात्रेनी मन प्रसन्न होईल. अर्थाशिवाय कार्यसिद्धी शक्य नाही. विठ्ठलवारी आनंद यात्राविषयी सतत विचारपूस करणारे आणि सदैव पाठीशी उभे असणारे MEPचे सर्वेसर्वा श्रीयुत जयंतराव म्हैसकर यांच्या अर्थसहाय्यामुळेच ही यात्रा यशस्वीरित्या सुफल संपन्न झाली. म्हणूनच मी व्यक्तिशः आणि विठ्ठलवारी आनंद यात्रेची संपूर्ण टीम सदैव त्यांची ऋणी राहील. वारकऱ्यांना वारी दरम्यान पांडुरंग जसा ठाई ठाई दिसतो, अगदी तसंच विठू माऊलींनी आपल्या कडेवर घेऊनच हे कार्य करवून घेतलं. विठ्ठलवारी आनंद यात्रा म्हणजे मायबाप सखा श्री विठ्ठलाला आणि वारकरी संप्रदायाच्या या थोर वारी परंपरेला नतमस्तक होऊन केलेलं नमन आहे. या पुस्तकाच्या निमित्ताने वारीविषयक अज्ञान असणाऱ्यांना मार्गदर्शन मिळावं, उत्सुकता असणाऱ्यांनी आयुष्यात एकदा तरी वारी अनुभवावी आणि नित्य नियमाने वारी करणाऱ्यांनी वैष्णवांचा हा धर्म अधिकाधिक हृदयात रुजवावा ही श्री पांडुरंगाचरणी विनम्र प्रार्थना.